रोटरी क्लब नारायणगाव याचा अधिकारभार, पदवीभार स्वीकारण्याचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाकरता म्हणून नियोजित प्रांतपाल चारुदत्त श्रोत्री आणि सर्व सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या तालुक्याचे माजी आमदार, सतत कार्यरत असतात, त्यांना पाणीदार आमदार म्हटलं जातं, असे आमदार आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, आज या सभागृहात उपस्थित असणारे सर्व उपस्थित रोटरियन्स, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, जुन्नरकरांना त्यांच्या कुटुंबाचा वारसा आहे. सुरेश भाऊंना आम्ही त्यांचं कार्य पूर्वीपासून पाहिलं, त्यांच्या वडिलांचं कार्य पाहिलं आहे आणि निश्चितपणे समाजसेवेचा एक वसा त्यांच्याकडे आहे. आणि मी आपल्या माहितीकरता सांगतो, मी रोटरीचा चार्टर मेंबर आहे. या रोटरी क्लब नारायणगाव म्हणजे पूर्वी रोटरी क्लब जुन्नर होता, त्याचा मी चार्टर मेंबर आहे. त्यामुळे रोटरी आणि रोटरी स्वतः आणि स्वतःभोवती फिरत असताना जग बघत असते, परिसर बघत असते, समाजाच्या वेदना पाहत असतात आणि समाजाच्या वेदना दूर करण्याकरता रोटरी क्लबमधील सर्व रोटरियन्स आणि रोटरियन्स हे त्यांचं दिलेलं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने करत असताना बऱ्याचशा वेळेला ते प्रसिद्धी परामुख असतात, प्रसिद्धीचा वारा त्यांना लागत नाही, त्यामुळं त्यांना त्यांचे काही गोष्टी चांगल्या समाजापर्यंत कदाचित पोचत नाहीत. तर ते जर आपण पोचवण्याचं काम केलं तर एक प्रकारचं समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम निश्चितपणे त्यांच्याकडनं झाल्याशिवाय राहणार नाही. आता यंदाच्या वर्षीचा विक्रमी झालेला पाऊस जर आपण पाहिला मे महिन्यातला, तर आज या नारायणगाव परिसरात जवळजवळ 425 मिलीमीटर पाऊस होऊन गेला आणि त्यामुळं शेती आणि शेतीचं व्यवस्थापन अतिशय बिघडून गेलं. उभी असणाऱ्या पिकाच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा अडचणी आल्या. आज पर्यावरणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते करत असताना मग नदीचं प्रदूषण असेल, हवेमध्ये होणारे, हवामानात होणारे बदल असतील, याच्याकडे आता फोकस केल्याशिवाय आजची मनकाइंड किंवा मानवी जीवन सुधारणार नाही. आणि मानवी जीवन जर सुधारायचं असेल, सगळ्यांना स्वास्थ्य जर मिळवून द्यायचं असेल तर पर्यावरणाचा आपण होणारा ऱ्हास आपण थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचं शिक्षण शालेय मुलांपासून घेण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे.
यंदाच्या वर्षी कृषी विज्ञान केंद्र नारायणगावच्या माध्यमातून MKCL फाउंडेशनतर्फे ॲग्रिकल्चरचे कोर्सेस या ठिकाणी 4 स्टेज, 4 टप्प्यामध्ये आपण सुरू केलेत आणि महाराष्ट्रामधली 4 KVK निवडलेली आहेत. त्यामध्ये बारामती KVK, Narayangaon KVK, Solapur KVK आणि जालना KVK आहे. याचा हा महाराष्ट्राचा पथदर्शी कार्यक्रम या ग्रामोन्नती मंडळाच्या गुरुवर्य रापसबनीस विद्या मंदिरात आपण राबवतोय. त्याचा मूळ उद्देश असा आहे की शेतीच्या विषयी विद्यार्थ्यांना माहिती असावी आणि शेतीविषयी त्याला माहिती जर झाली ती माहिती समाजामध्ये पोचली पाहिजे आणि जे पर्यावरणाकरता आपण जी आज चर्चा करतो ती चर्चा विद्यार्थ्यांना त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये जर राबवता आली तर निश्चितपणे एक चांगला संदेश समाजामध्ये जाईल आणि त्याच्यातून निश्चितपणे पर्यावरणपूरक काम आपल्याकडनं निश्चितपणे होईल. आज समाजामध्ये असंख्य अशा अडचणी आहेत, असंख्य असे प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवत असताना शासन दरबारी आपले नेते सगळे मंडळी काम करत असतात. आज आपल्या तालुक्यात असणारे प्रश्न सोडवण्याकरता अतुल बेनके जरी आज माजी आमदार असले तरी कार्यरत आहेत आणि हे सातत्याने लोकांपुढे मांडत असतात. पण छोटे छोटे सामुदायिक प्रश्न असतात, निरनिराळ्या आरोग्याच्या समस्या असतात, निरनिराळ्या आपल्या शिक्षणातल्या काही व्यवस्थापनामध्ये समस्या असतात. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या असंख्य येणाऱ्या बाबी या सोडत असताना रोटरी क्लबच्या माध्यमातून निश्चितपणे आत्तापर्यंत चांगलं काम झालं आहे. मी 54 वर्षाच्या प्रवासाचा साक्षीदार आहे. या 54 वर्षाच्या प्रवासामध्ये आपल्या रोटरी क्लबच्या प्रत्येक अध्यक्ष आणि त्यांच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरनी अतिशय सुंदर असं काम केलं आहे. प्रत्येकाची स्पर्धा मागच्यापेक्षा पुढच्याचं काम चांगलं ही स्पर्धा आहे, परंतु या स्पर्धेमध्ये निकोपपणा आहे, ह्याच्यामध्ये श्रेष्ठत्व हा विचार नाही आहे. ही मोठी कौतुकाची बाब आहे. नाहीतर श्रेयवादाची लढाई आम्ही जवळून सगळ्यांमध्ये बघत असतो, पण रोटरी क्लब आणि रोटरी क्लबचे सर्व सभासद, मग आमचा रोटरी क्लब हायवे असो, रोटरी क्लब आळेफाट्याचा असो, रोटरी क्लब शिवनेरी जुन्नरचा असो, आमच्या तालुक्यातले नव्हे तर शेजारी संबंध रोटरीचं जे अख्खं कुटुंब आहे, या कुटुंबामध्ये कुठंच नाही. माझा पुतण्या गव्हर्नर, पलीकडचं जो आपलं डिस्ट्रिक्ट आहे त्याचा गव्हर्नर रमेश मेहर हा गव्हर्नर झालेला आहे आणि तो आता रोटरी क्लबच्या वरच्या पदावरती काम करतोय. तो अमेरिकेला सुद्धा परवा एप्रिलमध्ये झालेल्या कॉन्फरन्सला गेला होता आणि त्याच्याप्रमाणे आमच्या घरामध्ये रोटरी आहे. मी स्वतःच रोटरी क्लब अतिशय उपयुक्त काम करणारा क्लब आहे आणि सगळेजणं त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने डिवोशन देतात.
आणि नुसतं जर स्वप्नील जुन्नरकर किंवा त्याची टीम, स्वप्नील एकटा काम करणार नाही, तर अख्खी टीम काम करणार आहे. आणि स्वप्नीलचं माणसं जोडण्याचं तंत्र अतिशय हुशार आहे तो. मी त्याला फार जवळून बघितलेलं आहे. माणसं जोडण्याचं काम करतो. त्याचं कुटुंब वत्सल असल्यामुळं माणसं जोडणं, आपुलकीने काम करून घेणं आणि निश्चितपणे यंदाचं वर्ष हे चांगलं होईल. मागचे आपले महाजन सरांनी आज एज्युकेशनच्या बॅकग्राऊंडमध्ये सुद्धा तुम्ही चांगलं काम केलं, कारण एज्युकेशनच्या बॅकग्राऊंडमध्ये अमुक वाजता वाजता बेल होते आणि अमुक वाजता पिरियड संपतो आणि ही जी काही चाकोरी आहे त्या चाकोरीच्या बाहेर जाऊन आपण सुद्धा अतिशय चांगलं काम केलं. मी आपले सगळे प्रकल्प आपण जे सादरीकरण केलं ते सादरीकरण आम्ही पाहिले आणि निश्चितपणे आपण केलेल्या कार्याचं आम्ही आपल्याला आपण अभिनंदनास पात्र आहात. आणि रोटरी क्लबच्या सुरुवातीच्या काळापासून सुद्धा आज रोटरी क्लबच्या मीटिंगसुद्धा ग्रामोन्नती मंडळाच्या SR Kedari बालक मंदिरमध्ये होतात आणि आपण सतत इथं येतात, त्यामुळं आम्हालासुद्धा ऊर्जा मिळते की संस्था चालवत असताना येणाऱ्या अडचणी काय असतात त्या सोडवण्याकरता रोटरी क्लब सतत आमच्या पाठीशी राहिला आहे. विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी आपण राबवले. नंतर या ठिकाणी आपण इंटरॅक्ट क्लबसुद्धा यूथचा केलेला आहे. आम्ही सगळे आपले जे उपक्रम आहेत त्यालामध्ये ग्रामोन्नती मंडळाचे आमचे सर्व सहकारी इथं विश्वस्त प्रकाशमामा बसले, तिथं आमचे डॉक्टर संदीप डोळे आहेत, आनंद तर तुमचा मेंबरच आहे, त्याच्यानंतर ऋषिकेशलाही त्याच्यात घेतलं आहे, त्याचबरोबर अरविंद भाऊ मेहर आहेत, आमचे सर्व इथं उपस्थित असणारे प्राध्यापक, मुख्याध्यापक सगळे आहेत. आणि निश्चितपणे स्वप्नीलचं येणारं वर्ष हे निश्चितपणे चांगलं जाईल. येणाऱ्या गोष्टी प्रसंग घडत असतात, मात करण्याची क्षमता आणि ताकद आपल्याजवळ आहे. आणि छत्रपती शिवरायाचा हा तालुका आहे, त्याच्या जन्मभूमी या ठिकाणी आहे, ते रक्त तुम्हा आम्हा सगळ्यांच्या शरीरात आहे. आणि निश्चितपणे आपण हा शिवनेरीचा किल्लेदार निश्चितपणे पुढे चांगलं काम करेल आणि आपण सगळेजण त्याच्या पाठीशी राहू, एवढं मी आम्ही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.